मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या आवाजाबद्दल जो लाखो लोकांच्या हृदयात घर करून बसला आहे, संजू राठोड. तो संजू ज्याच्या सुंदरी, शेकी, गुलाबी साडी आणि काळी बिंदी अशा गाण्यांनी मराठी पॉप म्युझिकचा चेहराच बदलून टाकला. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का या यशामागे किती मोठा संघर्ष, अपयश आणि मेहनत दडलेली आहे? चला तर जाणून घेऊया संजू राठोडची खरी गोष्ट. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. संजूचं मूळ गाव महाराष्ट्रातल्या एका साध्या शेतकरी कुटुंबातलं आहे. लहानपणापासूनच गाण्याची आवड, पण घरात संगीताची साधनं नव्हती. आवाज छान असल्यामुळे गावातल्या जत्रा, शाळा आणि लहान स्पर्धांमधून तो ओळखला जाऊ लागला. पण मित्रांनो, घरची परिस्थिती एवढी कमजोर होती की कॉलेजसुद्धा नीट पूर्ण करू शकला नाही. आई बाबा म्हणायचे, संगीतातून काय मिळणार? पण त्याचा हट्ट होता, मी माझं नाव कमवणारच. दिवसात काम, रात्री गाणं असं करत करत त्याने स्वतःचा स्टुडिओ बनवायचं स्वप्न पाहिलं. पहिल्यांदा त्याने मोबाईलवर छोटं गाणं रेकॉर्ड केलं, तेच पुढे लोकांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर व्हायरल झालं. पण त्यानंतर आले अपयश. काही गाणी लोकांना आवडली नाही, टीका झाली, पण संजू थांबला नाही. अशातच त्याने यूट्यूबवर पहिलं गाणं अपलोड केलं आणि बघता बघता ते गाणं ट्रेंडिंगमध्ये आलं. लोकांनी त्याच्या स्टाईलला, त्याच्या आवाजाला आणि लोकल टच असलेल्या शब्दांना मनापासून स्वीकारलं. पण इथेच गोष्ट संपली नाही, कारण प्रत्येक गाण्यामागे असतो खरा परिश्रम. त्याची प्रत्येक गाणी गाव, गल्ली, कॉलेज यांचं भावविश्व दाखवतात. गुलाबी साडीचं इन्स्पिरेशन त्याला एका कॉलेजमध्ये मिळालं होतं, जिथे त्याने एका मुलीला गुलाबी साडीत पाहिलं होतं. त्याच्या गाण्यामध्ये नेहमी वास्तव, प्रेम आणि थोडा हटके ॲटिट्यूड असतो. पण सगळ्यात जास्त ॲप्रिशिएट केलं जातं त्याच्या सिम्प्लिसिटीला. आज त्याच्या गाण्याला करोडो व्ह्यूज आहेत, पण तो अजूनही आपल्या गावातल्या मातीशी जोडलेला आहे. त्याच्या व्हिडिओमध्ये हायफाय ग्राफिक्स तर असतातच, पण हार्ट टचिंग फिलिंगसुद्धा असते. गुलाबी साडी हे गाणं तर इतकं व्हायरल झालं की सोशल मीडियावर हजारो रील्स बनल्या. संजूच्या टीममध्ये त्याचे काही जुने मित्र आहेत, जे आजही त्याच्यासोबत प्रोडक्शनपासून शूटिंगपर्यंत काम करतात. तो नेहमी म्हणतो, मी एकट्याने नाही, माझ्या टीमने माझं स्वप्न उभं केलं. संजू आज फक्त एक गायक नाही, तर इन्स्पिरेशन आहे त्या प्रत्येक तरुणासाठी जो स्वप्न पाहतोय. त्याने सिद्ध केले की टॅलेंट आणि मेहनत असेल तर मोठं शहर लागत नाही, फक्त मोबाईल पुरतो. आज त्याच्या गाण्यावर डान्स करणारे हजारो लोक म्हणतात, भाऊ तुझा आवाज म्हणजे फायर आहे. पण संजू मात्र नम्रतेने सांगतो, लोकांनी मला बनवलं, मी फक्त गायलो. मित्रांनो, हा प्रवास फक्त यशाचा नाही, हा संघर्षाचा प्रवास आहे. गावातून निघालेला एक साधा मुलगा आज जगभर गाजतोय. त्याची कहाणी सांगते, कधीच हार मानू नका, कारण तुमची वेळ येईलच.
त्याचा सिक्रेट फॉर्म्युला काय आहे माहीत आहे का? सच्चेपणा, भावना आणि लोकल कनेक्ट. मित्रांनो, मेहनत, संगीत आणि स्वप्न यांचं परफेक्ट मिक्सचर म्हणजे संजू राठोड. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला संजू राठोडचं कोणतं गाणं फार आवडतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करून आपल्या ह्या सिनेमॅटिक फॅमिलीत सामील व्हा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.